सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. अनुकंपा तत्वाखाली इचलकरंजी महापालिकेत कर्मचारी भरती करण्याच्या कामाला गती येत असताना दुसरीकडे नियुक्तीच्या प्रतीक्षेतील उमेदवारांकडून आर्थिक शोषण केले जात असल्याची गंभीर बाब महापालिका प्रशासनासमोर आली. त्यामुळे प्रशासन सतर्क झाले असून अशा प्रकारे आर्थिक स्वरूपाची मागणी झाल्यास संबंधित उमेदवारांनी थेट पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. तत्कालीन पालिका सेवेत असताना अनेक कर्मचारी मयत झाले. त्यांच्या वारसांना आता अनुकंपा तत्वाखाली महापालिकेत नियुक्ती दिली जात आहे. त्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. सुमारे 75 पात्र उमेदवार लवकरच महापालिका सेवेत दाखल होणार आहेत. त्यांच्या कागदपत्राच्या पूर्ततेची पडताळणीही पूर्ण झाली आहे. आवश्यक कागदपत्रांची पूर्तता झाल्यावर उमेदवारांना महापालिका सेवेत नियुक्तीपत्र दिले जाणार आहे. नियुक्ती करण्यात येणारी सर्व पदे महापालिका आकृतीबंधामध्ये मंजूर आहेत. मात्र दुसरीकडे बाह्य यंत्रणा संबंधित उमेदवारांकडून विशिष्ट रकमेची मागणी करत असल्याचे प्रशासनासमोर आले आहे. त्यामुळे महापालिका प्रशासन सतर्क झाले असून नियुक्तीच्या प्रतीक्षेतील उमेदवारांची आर्थिक शोषण होऊ नये अथवा त्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी सावधानतेचा इशारा दिला असून नियुक्तीसाठी रकमेची मागणी झाल्यास उमेदवारांनी थेट पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचे आवाहन केले आहे.